शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय रुपनर, Greencare Agro प्रतिनिधी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण औंढी या गावी आलो आहोत, तालुका मोहोळ. तर हा दोडक्याचा प्लॉट आहे आपला. आपले शेतकरी मित्र आहेत चेतन शिंदे साहेब. त्यांनी दोडक्याची व्हरायटी लावल्यानंतर ग्रीन केअर ॲग्रोची काही उत्पादने वापरली होती. तर आपण साहेबांकडून ऐकून घेऊया साहेबांना कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना रिझल्ट कशा पद्धतीचा आला. साहेब नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार. चेतन राजेंद्र शिंदे, राहणार.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर सातशे अडतीस सातशे अडतीस अडतीस अडुसष्ट.
बरं की सर, आपली व्हरायटी कोणती दोडक्याची?
ही रजनीश आहे.
रजनीश.
हम्म.
याची लागण कधी झाली होती?
सात जून.
सात जून. तर आपल्याला दोडक्यामध्ये अनेक अडचणी आल्या होत्या.
होय.
त्या अडचणींसाठी आपण सेटिंगसाठी म्हणा किंवा फळ फुगवणीसाठी, व्हायरससाठी ग्रीन केअर ॲग्रोची तुम्ही काय प्रोडक्ट वापरले होते?
होय. मी वाढीसाठी क्रॉप पॉवर वापरलं.
क्रॉप पॉवर,
हां, आणि नंतर मिड्यांचा प्रॉब्लेम यायला लागल्यानंतर कॅल्शियम प्लस वापरलं आणि त्याचा परत व्हायरसने एकदम अचानक अटॅक केला, त्यासाठी आपलं वेद आणि we control असं दोन्ही वापरलं.
कॅल्शियम प्लस वापरलं होतं. हम्म. आणि we control. बर बरं, we control आणि वेद वापरून तुम्हाला रिझल्ट कसा वाटला त्याचा?
शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
हां.
आणि कॅल्शियम वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
अं, पूर्ण मेडी पिवळी पडून गळती बंद झाली आणि अं, दोडका सरळ झाला.
सरळ झाला.
हां.
आणि क्रॉप पॉवर जे होतं ते तुम्ही कशासाठी वापरलं होतं?
ते लहानपणी वापरलं होतं वाढीसाठी. हम्म.
वाढीसाठी, फुटवे वगैरे.
फुटवे आणि वाढ.
बरोबर. तर ग्रीन केअरची उत्पादने वापरून तुम्ही खुश आहे का?
हो हो, शंभर टक्के खुश आहे.
पण तुम्ही इतर जे आजूबाजूला तुमचं तरकारी जास्त प्रमाणात चालतं, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हम्म. की शंभर टक्के आपलं ग्रीन केअरचं प्रोडक्ट वापरा. कमी खर्चात जास्त उत्पन्न निघ निघणे हे ग्रीन केअरचंच आहे. दुसरं तुम्ही खर्च करून काही उपयोग होत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हा दोडक्याचा प्लॉट बघू शकताय आपण. याचे तोडे किती झाले साहेब?
तोड आता नऊ तोड झाले.
नऊ तोडे झालेत आणि थोडासा यांना मिळीचा प्रॉब्लेम आहे. यांनी आता कॅल्शियम सोडणार आहेत. आता थोडस अवकाळी पावसामुळं त्यांना काही शक्य नाही. तर हा तुम्ही प्लॉट बघू शकताय पूर्णतः अशा पद्धतीचा प्लॉट झालेला आहे आपला. सेटिंग पण चांगलं झालंय, तोडे चांगले झालेत. तर तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.